जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. खैरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आपली निशाणी काय?
मनोज की घर में जाने का है, मनोज बुमड़े मारेंगे मनोज. ऐसे का चल.
श्री ज्ञानेश्वर बोरकर पाटील हे किरण पाटील डोणगावकर. यांचं घ्या, विजय मंडळ घ्या. विश्वजित चव्हाण साहेब, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस यांचं बोरकर हे कुपवाडा प्रमुख यांचं स्वागत मनोज पिंपळे हे. ज्ञानेश्वर नीळ, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस गंगापूर यांचं स्वागत उत्तम बनकर हे करतील. यांचं स्वागत संतोष थोरात, विश्वनाथ थोरात हे करतील. श्री कृष्णा पाटील डोणगावकर, उपजिल्हा प्रमुख तथा चेअरमन या. अविनाश पाटील, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना यांचं स्वागत बाबासाहेब आरगडे हे करतील. स्वागत अनिल सोनवणे हे करतील. अनिल सोनवणे.
श्री संपत शेठ छाजेड जिल्हा प्रमुख यांचं स्वागत संजय शिंदे हे करतील. राष्ट्रवादी यांचं स्वागत.
हुकुमशहाला आपल्याला थांबवायचं आहे, देशाला वाचवायचं आहे, संविधानाला वाचवायचं आणि त्यासाठी आपण आज एकत्र जमलोय. याला निवडणूक म्हणून घ्यायचं नाही आपल्याला, आपल्याला हुकुमशहाला थांबवायचं आहे. चळवळ आहे आपल्या, एक एक मत आपल्यासाठी फार किमती आहे आणि ते आपण सध्या भावनेच्या भरात आपण सत्कार करतोय साहेबांचा, ठीक आहे, पण आपण खरा सत्कार मत मतपेटीतून करायचा आहे आपल्याला. आणि प्रत्येकाने निश्चय केला पाहिजे की मला एक एक मतदान मला साहेबांना करायचंय. आणि साहेब, आम्ही विविध विविध पक्षाच्या सोबत आहोत तुमच्या, आणि विषय असा आहे की इंडिया गठबंधन सोबत आहोत, बाकी आमचे काय आपसी मतभेद आम्ही बाजूला करून घ्यायची आणि माझ्या पक्षाकडून मी ग्वाही देतो.
महामानवांना त्रिवार वंदन करतो. महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय चंद्रकांतजी खैरे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज या छोटेखानी कॉर्नर सभेच्या साठी उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते सन्माननीय कृष्णाभाऊ डोणगावकर, आमचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष सन्माननीय विश्वजीतजी चव्हाण साहेब, काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष विजयजी मनाळ, वाल्लूभाऊ सिरसाट, आमचे सहकारी गाडेसाहेब, शिवसेनेचे तालुका प्रमुख सन्माननीय दिनेश मुतासाहेब, सर्वच उपस्थित सर्व शिवसैनिक, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय देवकर पाटील, गरड साहेब, जमील दादा, खालिद भाई, उपस्थित सर्व मुकेश सेठ, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ शिवसैनिक मित्रांनो, पत्रकार बंधूंनो, आत्ताच आमच्या खालिद भाईंनी सांगितलं, ही निवडणूक नाही तर तुमच्या आमच्या वर जे अतिक्रमण होणार आहे, जे हुकुमशाही पद्धत लादल्या जात आहे, जे कायद्याचा दुरुपयोग करून जो सर्वसामान्यांचा छळ या ठिकाणी या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने लावलेला आहे, याला प्रतिकार जर द्यायचा असेल, याला प्रत्युत्तर द्यायचं असेल तर निश्चितपणे आपल्याला आपल्या मताचा अधिकार वापरून मतपेटीद्वारे आपल्याला याला विरोध करायचा आहे. आणि म्हणूनच खरं तर आज कित्येक वर्ष आदरणीय खैरे साहेबांनी या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांच्यापासून सर्वसामान्याला काय मिळालं हा जर प्रश्न कुणी तुम्हा आम्हाला विचारला तर निश्चितपणे वाळूज भाग हा एक विकसित असलेला आशिया खंडातील नावाजलेला हा प्रांत आहे आणि या प्रांतामध्ये जास्तीत जास्त कामगार वसाहत, या कामगार वसाहतीला जो काही विविध क्षेत्रातून विविध भागातून जो कामगार या ठिकाणी आला त्या कामगाराला जर हक्काचं स्थान, हक्काचं आदराचं स्थान जर कोण देत असेल तर या ठिकाणी मी बऱ्याच अंशी पाहिलं, खैरे साहेबांनी एका सामान्य कार्यकर्त्यांनी जरी फोन केला मग त्या ठिकाणी दवाखान्याचं काम आलं असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, सहकारी क्षेत्रातलं काम असेल, तर निश्चितपणे या ठिकाणी खैरे साहेबांना खैरे साहेबांनी त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका केलेली आहे. हे आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं. मागच्या वेळेस खैरे साहेबांचा पराभव अवघ्या काही मताने झाला. त्यावेळेस आपल्या पक्षाची आमची वेगवेगळ्या पक्षात आम्ही काम करायचो. आम्ही ज्या फुले शाहू आंबेडकर विचाराने काम करतो त्या विचारश्रेणीचं आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय राहुल गांधी असतील, या सर्व नेते मंडळींनी एका जाणकार व्यक्तिमत्वानं पुढाकार घेऊन या महाराष्ट्रामध्ये आघाडीचं सरकार स्थापन केलं होतं. त्याच काळात देशाला नव्हे जगाला हैराण करणारा कोरोनाचं संकट तुम्ही आम्ही बघितलं. कोण जगेल कोण मरेल या रोज तासा तासाला क्षणाक्षणाला प्रत्येक जण मरण आमच्या दारात आहे का ही भूमिका घेत असताना राष्ट्राचे मुख्यमंत्री राज्याचे आदरणीय उद्धव साहेबांनी जी सर्वसामान्य जनतेची काळजी घेतली आणि त्या सर्वसामान्य जनतेची काळजी घेणारा आरोग्यमंत्री म्हणून ज्यांनी का नावलौकिक केला असे राजेश टोपे साहेब यांचं नावलौकिक मोदी साहेबांनी देशाच्या स्तरावर घेतलं की महाराष्ट्रामध्ये कोरोनाची जी परिस्थिती हाताळल्या गेली ती जगामध्ये सर्वोत्तम पद्धतीने केली. आणि आज आपण केवळ फक्त राजकारणात बोलायचं म्हणून उद्धव साहेब काही काम करत नव्हते, ही जी आव आणली जात आहे ही चुकीची आहे. आज आपल्या समोर जर प्रतिस्पर्धी उमेदवार बघितला, मागील दोन वर्षापासून या जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून काम करतात. तुम्हा आम्हाला काय दिलं हा जर प्रश्न केला तर साहेब आमच्या गावापासून अवघ्या पाच किलोमीटर एक देशी दारूचं दुकान, एक वाईन शॉप एवढं मात्र त्यांनी आम्हाला दिलं, ज्याच्याकरून माझ्या कित्येक भावांचं संसार उद्ध्वस्त व्हायला एक प्रकारची मदत होऊ लागली. आणि मग आपल्याला आपले संसार उद्ध्वस्त करणार पाहिजे की आदरणीय खैरे साहेबांसारखे एक निर्व्यसनी व्यक्तिमत्व, ज्यांनी शनिवार असेल तर खैरे साहेब कुठं भेटतील हे सामान्य माणसाला सांगायची गरज नाही, तर ते भद्रा मारुतीला भेटतील. चतुर्थी असेल तर खैरे साहेब कुठं भेटतील तर राजूरच्या गणपतीला भेटतील.
शनी अमावस्या असेल तर खैरे साहेब कुठं भेटतील? तर शनी शिंगणापूरला भेटतील. मग एका आदर्शवत व्यक्तिमत्वाला आपण मत द्यायचं की आपल्याला एका वाम मार्गाला, वाईट मार्गाला लावणाऱ्या व्यक्तीला मत द्यायचं, हे आपण सर्वजण सुजाण नागरिक आहात. निश्चितपणे मी आपल्या सर्वांना या ठिकाणी निमं विनंती वजा आवाहन करू शकतो की यावेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार देऊन आदरणीय खैरे साहेबांना मशाल निशाणीवर आपलं मशीनवरती बटन दाबायचं आहे आणि बहुमताने निवडून द्यायचं आहे. निश्चितपणे गंगापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं एक ग्वाही देऊ इच्छितो की आम्ही आपल्या कार्यकर्त्यांच्या पुढे एक पाऊल राहून निश्चितपणे आपलं काम यथोचित मार्गाने करू आणि आपल्याला बहुमताने निवडून आणू एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय.
तेरा तारखेला आपल्या जिल्ह्याची जी लोकसभा होती त्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय चंद्रकांत खैरे साहेब, व्यासपीठावरच्या सर्व मान्यवर आणि वाळूज या गावात जमलेले सर्व मित्रांनो, लोकसभा निवडणूक साधारणतः देशाची, आपण देशासाठी म्हणतो, देशाचा विषय काय, देश पुढे चालला आहे आणि कोण कोणावर आरोप करतं, प्रत्यारोप करतं हे आपल्याला सांगायची गरज नाही आहे. ज्यांनी इलेक्ट्रॉल बॉन्डमधून आठ हजार साडेआठ हजार कोटी रुपये घेतले विविध मार्गांनी आणि ज्यांच्यावर ईडी I डीचे धाड मारल्यानंतर चोवीसशे एकाहत्तर कोटी रुपयाची वसुली केली, त्यांनी आता दुसऱ्याला कोणाला भ्रष्टाचारी म्हणायचं. आणि सगळे जेवढे काय असतील परिवारवादी ते सगळे तुमच्या पक्षात घेतले, ज्यांच्या ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले ते आज सगळे त्यांच्या पक्षात आहे. आता आमच्याकडे सगळे स्वच्छ झालेले त्यांच्या भाषेत सांगायचा, आम्ही तर पूर्वी मानत नव्हतो. परंतु आता हे सगळं करताना दोन तीन गोष्टी आपण निश्चित लक्षात घ्यायच्या. यांचं चारशे पार कशासाठी आहे? चारशे पार वरून पंतप्रधानांनी राष्ट्र एखाद्या गृहमंत्र्यांनी म्हणायचं की आम्हाला संविधान बदलायचं नाही, आणि देशातल्या वेगवेगळ्या पक्षात त्यांच्या पक्षातल्या वेगवेगळ्या भागातल्या खासदारांनी हळूच विषय काढायचे की आम्हाला चारशे कशासाठी पाहिजे, तर देशाची राज्यघटना बदलायची आहे. मित्रांनो, हा विषय इतका सोपा आहे का? ज्या पद्धत राजकारण झालं, आपण पाहिलं की दोन अडीच वर्षापूर्वी काय केलं यांनी, किती पक्ष फोडले, काय केलं. आपल्या महाराष्ट्रात आपण गावात सुद्धा इतका विचित्र पद्धतीने राजकारण पाहिलं नाही, इतकं मोठं राज्य पातळीवर केलं गेलं, देश पातळीवर सगळीकडे केलं गेलं. त्याच्यामुळं आपण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करताना एकच करायचं आहे की आपण ह्या प्रवृत्तींना निवडून न येऊ देता आपण खैरे साहेब कोणाचं थोडंसं आता आपण म्हणतो की पक्ष पक्ष आपण मागच्या वेळेस यांच्याबरोबर नव्हतो, आज आहे.
आता तो पक्षीय भेद न ठेवता देशासाठी काय उत्तम आहे, तर महाविकास आघाडी उत्तम आहे. आणि अशा महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय चंद्रकांत खैरे साहेब यांना आपण मेहनतीनं जीव लावून प्रचार करून यांना निवडून आणायचं आहे.
इकडे येण्याचं कारण सकाळपासनं पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर कल्याण काळे साहेबांचा प्रचार करत होतो. आपल्याकडे येण्याचा योग आला तो याच्यासाठी की आमच्याकडचे गद्दार हे आता इकडे आलेले आहे उमेदवारी अर्ज भरून. आणि त्याच्यानंतर चार दिवसापासनं पाच हजार दहा हजार असे एकेका गाडीला ही पैसे मला सगळ्यांचे फोन आले व त्या ठिकाणी सांगत होते की आम्हाला फोन आला, आम्हाला गाडी घेऊन जायचं सांगितलं, पैसे काय तर कुणाला पाच हजार दहा हजार असे एकेका गाडीला त्या ठिकाणी ते लोकांना या ठिकाणी घेऊन येत होते. आणि साहेब घेऊन येत असताना लोकांना विचारलं तुम्ही जाणार का, ते म्हणे आम्ही जाणार. पण त्या ठिकाणी सांगतो म्हणे आमचे जेवढे पाहुणे रावळे असेल, गंगापूर तालुका असेल, वैजापूर असेल, या ठिकाणचे जेवढे मतदारसंघ असेल त्या ठिकाणी सगळा पाहुण्या रावळ्याला सांगणार की आपले खैरे साहेबांना मतदान करा, कारण की हे आम्ही हे सध्याला हवेतून चालले म्हणले, जेवढी हवा काढतो त्याला जमिनीवर आणतो म्हणजे पैसे काढतो, यासाठी लोक आले. आणि साहेब दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे यांनी पैठण तालुक्यामध्ये सर्वांना सांगू इच्छितो मी, पैठण तालुक्यामध्ये यांनी झिरो विकास केलेला आहे. फक्त यांच्या आश्वासनाच्या थापा आहे, गळ्यात हात घालायचं आणि लोकांना सांगायचं मी तुझा मी हे करतो ते करतो. आम्ही सुद्धा त्यांच्या कार्यकर्ते होते काळ, माझ्यावर त्यांनी केसेस केल्या का बरं की तू माझ्यासोबत ये. पैठण तालुक्यामध्ये ज्यावेळेस त्यांनी गद्दारी केली, गद्दारी केल्यानंतर मला तिकडे बोलवण्यासाठी वारंवार त्यांनी खूप प्रेशराईज केलं, पण मी एकनिष्ठ बाळासाहेबांचा, उद्धव साहेबांचा शिवसैनिक त्या ठिकाणी एकनिष्ठ राहिलो, त्या ठिकाणी कुठे गेलो नाही, मी गेलो नाही. त्याच्यामुळे माझ्यावर सुद्धा केसेस भानगडी खूप त्यांनी प्रेशराईज केलं, पण त्या ठिकाणी मी गेलो नाही. तुम्हाला सर्वांना मी सांगू इच्छितो ते गद्दार आहे, ते या ठिकाणी आले तर आपल्या गावात सुद्धा त्यांना येऊ देऊ नका, कारण की तुम्हाला सांगतो ते विकासाच्या नावाने शून्य आहे. आमच्याकडे डीएमआयसी आली, पण त्या डीएमआयसी मध्ये किस्सा सांगतो तुम्हाला. त्या ठिकाणी ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तर त्या ठिकाणी डीएमआयसी मध्ये माझी मिसेस सरपंच होती, आम्ही त्या सभागृहामध्ये बसलो आणि त्या ठिकाणी भूमिपूजन होतं. त्यावेळेस साहेब तुम्ही पण होतात, त्या ठिकाणी सर्व खुर्च्या लावल्या, पण या महाशयाला खुर्ची नव्हती. तर आम्हाला वाटलं आमचे नेते, आम्ही तिथं ओरडायला लागलो, नाही साहेबांना खुर्ची द्या साहेबांना, ते मागं मागं लपायला लागले. ते कशामुळे लपत होते मला नंतर एकाने सांगितलं तर त्यांना वाटलं पत्रकार काही प्रश्न विचारेल तर आपण या ठिकाणी एम I D काय सांगू, आपल्याला ज्ञान झिरो आहे याच्यामध्ये, आपण काही सांगू शकत नाही, त्यामुळे ते मागं लपत होते त्या ठिकाणी. मी तुम्हाला एकच सांगू शकतो, एकच सांगू इच्छितो की ह्या ठिकाणी त्यांनी काय केलं, तुमच्या बाजूलाच या ठिकाणी त्याच्या सुनबाईच्या नावावरती त्यांनी एक वाईन शॉप उघडला आणि प्रत्येक ठिकाणी ते सांगतात, मीडियावरती सांगतात की व्यवसाय करावा. अरे व्यवसाय काय करावा, खूप काही व्यवसाय आहे. एखाद्या पालकमंत्र्यांनी मंत्र्यांनी दारूचे व्यवसाय करून सर्वांना व्यसनाधीन करावं, असे जर आपल्याला जर मंत्री खासदार असे मिळाले तर आपल्या संभाजीनगरचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी अशा उमेदवाराला आपण घरचा रस्ता दाखवावा आणि आपल्या खैरे साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्याने त्या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवावं, हीच आजच्या प्रसंगी मी आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातनं आपल्याला खासदार या ठिकाणी निवडून द्यायचा आहे आणि हा खासदार फक्त संभाजीनगरचाच भवितव्य भवितव्य या ठिकाणी ठरवणारा खासदार या ठिकाणी असणार आहे. एकीकडं लोकशाही टिकवायची की या भारतात तानाशाही आणायची, हा विचार तुम्हाला आणि आम्हाला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आज आपल्याला वाटत असेल की हा काही भाषणाचा मुद्दा आहे, तानाशाही हा भाषणाचा मुद्दा नाही मित्रांनो. आज जर आपण बघायला गेलो, आपण जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काम करतो, मनोज शेठ जयस्वाल या ठिकाणी आहेत. मागची जिल्हा परिषदेची निवडणूक होऊन विजूभाऊ साडेसात आठ वर्ष झाली. तीन वर्षापासून या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ड्यू होती, परंतु या केंद्राच्या आणि राज्याच्या सरकारनं जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होऊन दिली नाही. नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात अनेक मंडळी काम करतात. या ठिकाणी आमचे अविनाश भाऊ आहेत, नगरसेवक आहेत गंगापूरचे. आज तीन वर्ष झाले ती निवडणूक त्यांनी नगरपालिकेची होऊन दिली नाही. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची निवडणूक गेल्या तीन चार वर्षापासून कोण शेवटचा महापौर होता, कोण शेवटचा पंचायत समितीचा सभापती होता, कोण जिल्हा परिषदेचा शेवटचा अध्यक्ष होता, हेही लक्षात राहिलं या ठिकाणी आता जागा राहिलेली नाही. मग ही तानाशाहीचं लक्षण नाही का? आज तुम्हाला सांगतो, पुण्याचे गिरीश बापट वारले, चंद्रपूरचे खासदार काँग्रेस पक्षाचे धानोरकर वारले. नियम नियमाप्रमाणे त्या ठिकाणी निवडणूक व्हायला पाहिजे होती. लोकसभेच्या निवडणुकीला सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी शिल्लक असला तर ती जागा रिकामी ठेवता येत नाही, परंतु या रंगाबिल्लाने ती लोकसभेची देखील निवडणूक होऊ दिली नाही. तुम्हाला सांगतो, हे जिथं पोटनिवडणुका झाल्या यांच्या बंडानंतर तिथं मुंबईची पोटनिवडणूक त्यांनी सहानुभूतीच्या नावाखाली बिनविरोध सोडली नाही, तर तिथंही त्यांचं वाटोळं झालं असतं. त्यांनी पुण्याची निवडणूक धंगेकरांच्या विरोधात लढवण्याचा प्रयत्न केला, लोकांना त्यांनी लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. आणि म्हणून ही हुकुमशाही आहे, लोकांना त्यांचे लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे नाही. तुम्हाला सांगतो, अनेक देशात अनेक उदाहरणं आहे. तो साऊथ कोरियाचा तो बुट्टा तानाशा शिंग जॉंग का काय तो पिंगपॉंग, हा, आणि रशियाचा तो पुतीन, रशियामध्ये होऊ शकतं, साऊथ कोरियामध्ये होऊ शकतं, भारतात देखील हे तानाशाही येऊ शकते, हे चित्र या ठिकाणी आहे. हा अजून अरविंद केजरीवालला काम करून देत नाही, हा झारखंडमध्ये सोरेनला काम करून देत नाही, हा महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचं सरकार या ठिकाणी पन्नास पन्नास खोके देऊन फोडून या ठिकाणी पाडण्याचं काम करतो, कर्नाटकाचं सरकार पाडण्याचं काम करतो. आणि म्हणून ही भारतीय जनता पार्टीची जर माणसं आपण या ठिकाणी निवडून दिली तर मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो का याच्यानंतर पुढच्या निवडणुकी निवडणुका एकोणतीस ला होतील का नाही याची खात्री.
येत्या तेरा तारखेला आपल्याला मताचं दान करायचंय आणि दान करीत असताना कुठलेही दान कर दान हे करीत असताना एका चांगल्या माणसाला आपण हे दान केलं पाहिजे, म्हणून खैरे साहेबाला मतदान करावं अशी विनंती करायला मी इथं तुम्हाला आलेलो आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की येत्या तेरा तारखेला भरभरून खैरे खैरे साहेबांची झोळी भरावी अशी विनंती करतो. मी थांबतो, रजा घेतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
हिंदुत्व नाही, कोणाला मारण्याचा, हत्या करण्याचा, कोणाचा घर पेटवण्याचा आमचं हिंदू नाही. कोण कशासाठी मारतोय, कोण संघर्ष कशासाठी करतोय, एकमेकाचं घर कशासाठी जळायचं. या देशाला मित्रांनो खऱ्या अर्थाने या देशाला जातीवादीचे भांडण हे कधी परवडणार नाही. आणि ही हुकुमशाहीची वाटचाल आहे. मी खैरे साहेबांचा प्रचारार्थ आलो म्हणजे मी हे सगळ्या बाजू भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलतो याचा अर्थ असा नाही, परंतु माझ्या एक सात्विक बुद्धी माझी मला स्वतःच्या मनाचं साक्ष या ठिकाणी असं सांगते का संदीपान भुमरेला मतदान करणं म्हणजे एम I एमला सुद्धा तुम्ही मदत करताय मित्रांनो, याचा अर्थ असा होतो.
संख्येने आपण या ठिकाणी आज एक फेरीसुद्धा काढली. फेरी काढल्यानंतर मला जुनी आठवण आली की आम्ही अशीच इथं खूप वेळेस फेरी काढली. पण आज फेरी काढताना मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, शिवसेना फक्त हिंदू आणि आता शिवसेना हिंदुत्व सोडलं असं म्हणणाऱ्या लोकांना पाहिलं पाहिजे की आम्ही कोण कोण आमच्यासोबत होते. अरे तुम्ही बरोबर जरी नसेल तर आमचे या ठिकाणी सर्व सर्व समाजाचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. बहुतांश मुस्लिम समाज खूप मोठ्या प्रमाणात माहीत आहे, कधी आपल्या मीटिंगमध्ये कधी येतात का ते कधीच येत नव्हते. पण आता त्यांनी पाहिलं की हे मोदी जर इथं असेल तर त्या ठिकाणी काही करेल, म्हणून आता तसं न करता आपण सगळ्यांनी मिळून मोदींची खुर्ची हलवायची आणि म्हणून त्या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र आलो. या ठिकाणी मी सांगतो आपल्या सर्वांना, म्हणजे मग सगळं कथन सगळं सगळ्यांनी सांगितलं. परवा दिवशी एका ठिकाणी त्यांनी सांगितलं दारूवाल्याने, काय काही केलं खैरे साहेबांनी, काहीच नाही केलं. खैरेने वीस वर्षात काहीच काम नाही केलं. अच्छा, अरे तुला म तुला आमदारी केलं, तुला मंत्री पण केलं, मीच केलं, मग कोणी केलं? तरी पण म्हणतो काय केलं. सांगायचा मुद्दा आहे, आता सगळं काही इथं खूप काही सांगायचं नाही. मी इथं इथे आल्यानंतर मला मनोजनी सांगितलं हे आपने करा, तर सज्जनांनी सांगितलं हे तुम्ही केलं, सगळे सांगायला लागले साहेब हे तुम्ही केलं, मीच विसरून गेलो. तुम्ही सांगितलं हे तुम्ही केलं, मी विसरून गेलो. इतके कामं केले, इतके कामं केले, खूप कामं केलेले आहेत. तर खूप कामं केल्यामुळे त्या ठिकाणी कधी लक्षात जरी राहत राहत नसेल तरी लोकांना माहिती आहे की खैरे साहेबांनी केलं. सांगताच येत नाही की आपण किती कामं केले. मग इतकं असताना सुद्धा त्या ठिकाणी आज या ठिकाणी मोठी मिरवणूक काढलं. मुख्यमंत्री आले, मला वाटतं उपमुख्यमंत्री पण आले की नाही माहीत नाही, पण हे सगळे आले.
आणि येऊन त्यांनी त्यांनी भाषण केले. आता या मुख्यमंत्र्यांना काय सांगावं, या मुख्यमंत्र्यांनी काय केलं, येऊन जाऊन उद्धव साहेबांना, अरे त्या उद्धव साहेबांनी तुम्हाला सगळे खाते दिले म्हणून तर त्या ठिकाणी तुम्ही अब्जोपती झाले, हे तर विसरू नका ना. ज्यांच्यामुळे तुमचं सगळं धन वाढलं तर त्या माणसाच्या अगेन्स्टमध्ये तुम्ही बोलता हे बरोबर नाही. काही बोलायला लागले, काही बोलायला लागले, आम्हाला राग येतो. पण त्यांनी सा उद्धव साहेबांनी सांगितलं काही बोलू नका, त्यांचं सरकार जाणार आहे, ते जाणार आहे, हळूहळू भाजप यांना साफ करणार आहे, आपण काहीच बोलू नका. झालं. तेवीस तेरा खासदार होते, फुटले सगळे. तेरा खासदारामध्ये चार लोकांना तिकीटच नाही मिळालं. त्या तेरा लोकांनी सांगितलं की आम्हाला परत निवडणुका द्या, आम्हाला पैसाही द्या ना, आम्ही त्या ठिकाणी निवडणुकीला आम्ही तिकीट देऊन आम्हाला निवडून पण आणा. आणि त्या म्हणण्यावरून त्या ठिकाणी ते गेले. आता रडायला लागले ते. आता रडायला काय, स्वतः मुख्यमंत्री सुद्धा काही दिवसानंतर रडणार आहे, तुम्हाला आत्ता सांगतो. आज या ठिकाणी जर पाहिलं तर तुम्ही जे काही तुम्ही आज हा गड मजबूत ठेवला, खरं म्हणजे आमच्या अनेकांच्या जमिनी या ठिकाणी एम आय डी सीमध्ये गेल्या. आमचा तो शिरीष खोचे खूप भांड म्हणजे हे करतो करता करता विचारतो राहिला नाही आता. तुम्हाला नेहमी म्हणायचं साहेब ते आमची जमीन हो असं असं, मग आम्ही मिटिंग या दोन चार वेळेस लावल्या, पण ते काही खूप जुने होते म्हणून त्या ठिकाणी झालं नाही. तेवढ्याच जमिनी गेल्या ना, आता काय जमीन चालली. परंतु एम आय डी सी झाली, एम आय डी सी झाली, अनेकांना काम दिलं. सगळ्यात पहिले गरवारे कंपनी आली, नंतर बजाज कंपनी आली. बजाज कंपनी तर एकदम जबरदस्त चित्रच पालटून टाकलं. आज आपल्या सर्वांना माहिती आहे की बजाज नगर जे आहे वाळूज एम I D C, तिथे त्या ठिकाणी एकही मतदान नव्हतं माझं. फक्त बाजूचं वडगाव होतं, इकडे पंढरपूर होतं वगैरे वगैरे एकोणीसशे नव्वदला. आणि मग त्या ठिकाणी आपण ते लोकांनी सांगितलं मला, साहेब आपली युनियन आहे, सगळं काही आहे बजाजमध्ये, आणि तुम्ही आम्हाला बाजूची जागा त्या ठिकाणी जी आहे तिथेच म्हणजे इथे कारखाना आणि इकडे आमचे घराची व्यवस्था करा. आणि ते आम्ही घराची व्यवस्था मी केली आमदार म्हणून. आणि नंतर पाहिलं तर तुम्हाला शोधावं लागतं आता कुठे याचं घर, कुठे त्याचं घर, इतकी म्हणजे जवळपास एक लाखाच्या वर मतदान ते झालं. हे कशाचं द्योतक आहे? हे आपण त्या ठिकाणी केलं म्हणून ना सगळ्या इलेक्ट्रिसिटी दिली, त्याच्यानंतर त्यांचे कमी केले पैसे, सगळं काही केलं, हे बजाजनगर उभं राहिलं. परत हे म्हणतात काय केलं खैरे साहेबांनी? ते म्हणून म्हटलं की माझ्या गाडीत बसा तुम्ही, मी तुम्हाला दाखवतो मी काय केलं तर. पण टीकाकार टीका करत असतात आणि टीका टीकेला काही त्याचा अंत नसतो. पण आज मला या ठिकाणी सांगायचं काय म्हणजे तुम्हाला इतकं मोठं दिल्यानंतर काय केलं? दारूचे लायसन्स पंचवीस लायसन्स आणि आज ते वर्तमानपत्राला मी खरं सांगेल, तुम्ही कशाला ते उघडं केलं, उघडं नसतं केलं तर काहीतरी गडबड झाली असती. उघडं केलं त्याने की नाही दारूच्या लायसन्सचा कुठं उल्लेखच नाही म्हणे फॉर्म. मग आज परत त्यांनी फॉर्म भरला आणि बाबा बायकोचं नाव टाकला. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी जर मला मी म्हटलं एक दिवशी एका ठिकाणी म्हटलं मी म्हटलं यांनी पंचवीस पंचवीस लायसन्स घेतले, दहा दहा अकरा अकरा ठिकाणी यांचे दारूचे दुकान आहे. नव्हे तर आपल्या बाजूलासुद्धा त्या ठिकाणी फर्स्ट क्लास उघडली ती वाईन शॉप. आपण असं पाहिलं तर ते त्याच्या नावावर नाही असं म्हणतात ते, पण ते कोणाच्या नावावर आहे, काय आहे, कोण पैसे वसूल करता, कोण काय करतं, हे तर पुरावा आहे ना. पण आता तर पुरावा निघालाच ना की बायकोच्या नावाचे लायसन्स आहे. हरकत नाही, तू मोठा हो बाबा, काय हो, शेती घे, हे कर, जमीन, पण तू लोकांचं काम कर ना. वीस वीस टक्के तीस तीस टक्के घेऊन त्या ठिकाणी पाणंद रस्ते कामं दिले. अनेक म्हणजे जे काही पालकमंत्री म्हणून जे काही अधिकार असतो तो गैरवापर करून त्या ठिकाणी खूप पैसे हे केले. आता आमच्या वेळेस पालकमंत्री म्हणून मी होतो त्यावेळेस दोनशे ऐंशी तीनशे रुपये तीनशे कोटी इथपर्यंत त्या ठिकाणी मिळायचे. आता पाच पाचशे कोटी रुपये मिळायला लागले. तर पाच पाचशे कोटी मिळाले तर मग वाटा ना गावागावात, गावाचा विकास करा ना, ते काही नाही. मी पालकमंत्री असताना त्या ठिकाणी सगळ्या गावाचा विकास केला, इंडस्ट्री आणली, सगळं आणलं, हे मी आणलं. आता तुमच्या इथे ज्यावेळेस मी पालकमंत्री नाही त्यावेळेस मी खासदार असताना आलो, त्यावेळेस मी त्या कमिटीचा चेअरमन होतो. अर्बन अँड रुरल डेव्हलपमेंटचा मी चेअरमन असताना त्यावेळेस मी काय केलं म्हणलं हो, आणि मी हे केलं की म्हणलं काही झालं तर आपण आपल्या वाळूजला, वाळूजवर प्रेम जास्त ना आमचं. आणि मी पण तुम्हाला या ठिकाणी सांगतो, आपला आशीर्वाद राहू द्या. परत या सगळ्या विभागाचा डेव्हलप असं करून दाखवेन मी. कारण कोणी बजाजनगर कोणी ओके केलं, इथल्या इथल्या एम I D C कोणाच्या त्या ठिकाणी तिथे केंद्रामध्ये पण कोण डेव्हलप केलं, मी केलं ते, मी पालकमंत्री होतो. त्याच्यानंतर मग इकडे डी एम I सीमध्ये काँग्रेस के राज में, काँग्रेसच्या राज्यात त्या ठिकाणी मी जाऊन शरद पवार साहेबांनी माझ्या मला मदत केली आणि शरद पवार साहेबांनी मदत करून प्रधानमंत्री मनमोहन सिंगजीकडे घेऊन गेले. आणि त्यावेळेस हा चालू झालं एक मिनटं, त्यांनी ज्यांनी मदत केली त्यांनी मदत केली आणि त्या ठिकाणी इतकं डेव्हलपमेंट केलं. आणि आज सुद्धा त्या ठिकाणी बिडकीन ते शेंद्रापर्यंत संपूर्ण एरिया त्यांनी डेव्हलप करतो. फक्त त्या ठिकाणी मला ह्या डेव्हलपमेंटसाठी त्या ठिकाणी तुमचा आशीर्वाद द्या, आपल्या भागाचा विकास करू द्या, शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी मदत करण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही पूर्णपणे माननीय उद्धवजींनी सांगितले आपलं पूर्णपणे शेतकरी बांधवांना पहिले मदत करायची, ती मदत आशीर्वाद राहू द्या एवढंच सांगतो. जोपर्यंत जोपर्यंत हे हृदय चालू राहील तोपर्यंत मी तुमची सेवा करत राहील. हा आशीर्वाद तुम्ही द्या निश्चितच द्या. पण फक्त एकच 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 सांगतो, आपली निशाणी मशाल आहे, मशाल. आपल्या घरोघरी सांगा बरं का, आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंची त्या ठिकाणी निशाणी मशाल आहे, मशाल. अनेक आमच्या माता भगिनींना बरं का ते समजून सांगावं लागेल तुम्हाला, ही मशाल आहे म्हणून आपली. कारण ही मशाल चिन्ह, कारण आपला धनुष्यबाण चोरला, आपलं नाव चोरलं शिवसेनेचं, आणि या लोकांनी गद्दारी करून त्या ठिकाणी, म्हणून गद्दार वर्सेस एकनिष्ठ, गद्दार वर्सेस एकनिष्ठ, एकनिष्ठ व्यक्तीला त्या ठिकाणी आपला आशीर्वाद, तुमची सेवा करण्यासाठी एवढं सांगतो. पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.